सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, IGOT कर्मयोगी हे ऑनलाईन प्रशिक्षण महाराष्ट्रातल्या सर्व विभागातील शंभर टक्के कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना पूर्ण करणं आहे. हे प्रशिक्षण पूर्ण करत असताना सुरू करायचं आहे आपल्याला, तर सुरू करत असताना काही जणांचं हे प्रशिक्षण सुरू होत नाही. बरेच जण कालपासून फोन मेसेज करत आहेत की माझं प्रशिक्षण सुरू होत नाही, तर तुमचं प्रशिक्षण का सुरू होत नाही, त्याचं कारणं काय आहेत आणि त्याच्यावर कोणते उपाय आहेत, यावर आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. आपल्याला प्रत्येकाला किमान पाच मॉड्यूल पूर्ण करणं आहे. तर आपण ते बघण्यापूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील आपल्याला सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ या व्हिडिओच्या आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे की कोर्स कसे पूर्ण करायचे, तर नोंदणी कशी करायची आपली. मात्र ती नोंदणी करत असताना काही जणांना अडचणी येत आहे. काय अडचण येते काही जणांना, मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील देखील सांगितलं तुम्हाला की साइन इनवर क्लिक करायचं, रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं नाही, कारण आपल्याला दुसरे रजिस्ट्रेशन करून देणार आहेत. तुमचे जे प्रमुख आहेत तुमच्या विभागाचे, तालुक्याचे, ते तुम्हाला नोंदणी करून देणार आहे. साइन इनवर क्लिक केलं, इथे क्लिक केल्याच्या नंतर जर तुम्ही log in with O T P करताय, कारण लॉग इन विथ पासवर्ड करायचं नाही, ओ टी पीच करायचं आहे. Log in with O T P click करून इथं नंबर टाकता वेळेस तुम्ही लॉग इनसाठी दिलेला नंबर वेगळा, जसं मला जे लॉग इन मिळालेलं आहे त्याच्यापेक्षा जर मी वेगळा इथं मी टाकून दाखवतो की जो मी माझा नंबर या सिस्टीमला जो जोडलेला आहे त्यापेक्षा जर मी वेगळ्या नंबरने इथं लॉग इन करायचा प्रयत्न केला तर काय होतं बघा. हे बघा, आता प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये किमान दोन सिम आहेत आणि दोन सिम आहेतच आपल्याकडे, आणि मग मी इथं वेगळा माझा नव्याण्णववाला नंबर तिकडं जोडलेला आहे, मात्र मी इथं भलताच नंबर टाकला आहे माझा, आणि रिक्वेस्ट ओ टी पीवर क्लिक करतोय तर त्यावेळेस ते लगेच बाहेर काढून देतं, म्हणजे तो नंबर माझा सिस्टीमला जोडलेला नाही. मग का, तर मी तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं मित्रांनो, काय सांगितलं, याच्यासाठी जिल्हा स्तरावरून प्रत्येक तालुक्याला सगळ्या विभागांना एक एक व्यक्ती प्रमुख नोंदून दिलेला आहे आणि त्याला जिल्ह्यानं लॉग इन दिलेलं आहे. जसं उदाहरणार्थ माझ्या तालुक्यात जिल्हा परिषदचे जवळपास आठशे शिक्षक आहे आणि सगळ्या शिक्षकांची नोंदणी करायचं काम मी करत आहे. मग त्याच्यामध्ये माझ्याकडं शिक्षकाचं पूर्ण नाव मला आवश्यक आहे, ईमेल पाहिजे, मोबाईल नंबर पाहिजे, त्याचं पद पाहिजे, ग्रुप पाहिजे, अशा बऱ्याचशा बाबी आहेत त्या पाहिजेत आणि त्यांचं मला इथं लॉग इन क्रिएट करायचं आहे, क्रिएट युजर्स. हे बघा, या पद्धतीनं जिल्हा परिषद जालना महाराष्ट्र इथं माझं पूर्ण नाव आणि कर्मयोगी युजर्स म्हणजे तालुका युजर्स म्हणून हे लॉग इन आहे. तुमचं लॉग इन इथं जर केलं गेलेलं नसेल, तालुक्यावरून, तर तुम्हाला प्रशिक्षण पूर्ण करता येणार नाही. त्याच्यासाठी काय करायचं आहे, जर लॉग इन होत नसेल, तुम्ही इथं गेलात तीनदा तीनदा आणि इथं प्रयत्न करूनही जर आपलं लॉग इन होत नसेल तर आपल्या तालुक्याच्या जे तुमचे प्रमुख आहे, उदाहरणार्थ तुम्ही शिक्षण विभागातले आहात तर गट शिक्षण अधिकाऱ्यांना, तर त्यांना कळवा की माझं लॉग इन होत नाही, म्हणजे तुमचं लॉग इन करून देणार आहेत ते, परंतु तुम्ही काळजीनं जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबर टाकून इथं ओ टी पी तरच ओ टी पी येईल, नसता तुमचं लॉग इन होणार नाही आणि नंतर आपल्याला सहज आपला कोर्स पूर्ण करता येईल. या पद्धतीनं मित्रांनो आपण जर तुमची ही माहिती दिलेली नसेल, जी आवश्यक माहिती आहे मी आता दाखवलेली तुम्हाला, ही full name, email, mobile number, तुमचं पद आणि ग्रुप, हे जर तुमची माहिती जर तुम्ही दिलेली नसेल तर तुमच्या शिक्षण विभागाच्या प्रमुखाला ही माहिती द्या, म्हणजे तुम्हाला ते लॉग इन तयार करून देतील आणि तुम्हाला हे प्रशिक्षण पूर्ण करता येईल. प्रत्येकाला हे काम करणं आहे, प्रत्येकाला किमान पाच कोर्स पूर्ण करणं आहे, जास्त करू शकता. भविष्यात याचे प्रमाणपत्र खूप उपयोगी येणार आहेत. हे प्रमाणपत्र आपण जतन करून ठेवायचे आहेत. मी तुम्हाला याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी कोर्स पूर्ण केल्यानंतर एक तासाच्या आत माझं प्रमाणपत्र देखील आलं, तर ते प्रमाणपत्र खूप उपयोगी येतं आपल्यासाठी. पुन्हा नवीन व्हिडिओत मित्रांनो लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.